डॉक्टर जीवन राजपूत यांच्या वाढदिवसानिमित्त आज विविध उपक्रम राबवण्यात आले. जे जे हॉस्पिटलच्या संपूर्ण स्टाफने हा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. या खास प्रसंगी छत्रपती संभाजीनगरचे महापौर माननीय नंदकुमार घोडेले स्वतः उपस्थित राहिले आणि डॉक्टर राजपूत यांना मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. सेवाभावी उपक्रमांमुळे वाढदिवसाला सामाजिक भान आणि प्रेरणादायक रूप मिळालं.
जय श्री राम. मेरा नाम रवि सिंह राजपूत. जीवन भैया के आज जन्मदिन है, तो उनके जन्मदिन के उत्सव में हम यहाँ पर आए हुए हैं. उनका काफ़ी सहकार्य रहता है हर किसी के लिए, गोर गरीब के लिए उनको जितनी मदद करते हैं ना, उन्होंने बिना पैसे की उनकी मदद करते हैं उन्होंने, उनका इलाज वगैरह वगैरह, तो उनमें और वृद्धि होना चाहिए, ऐसी और बढ़ोतरी होना चाहिए उनके इसमें. उनकी लंबी उम्र के लिए शुभकामनाएं मांगते हैं हम भगवान से और उनका ऐसी सहकार्य सबको रहना चाहिए, उनकी तरफ से रहता है हर किसी को.
सांगा सर, आज वाढदिवसानिमित्त काय काय कार्यक्रम राबवण्यात आले?
हा वाढदिवस म्हणजे एक अविस्मरणीय होता, कारण की आदरणीय आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा एक आदेश आहे वरून की वाढदिवस हा काय बॅनरचा उत्सव नसावा. आला वाढदिवस लावले बॅनर हा नसून आपल्याला जे काही सेवाकार्य करता येईल गावागावामध्ये गरिबांसाठी ते करावं. आणि वीस तारखेला माझा वाढदिवस, भाऊचा वाढदिवस बावीस तारखेला, उद्या वाढदिवस आहेच. या जॉईंट व्हेंचरमध्ये कालपासून जवळपास पंधरा कार्यक्रम आपण केले. त्यात महत्त्वाचे म्हणजे आपण तीनशे लोकांना जे आप आपले दिव्यांग आहे, ज्यांना हात पाय काही कारणामुळे कट करावं लागले, त्यांना आपण डिस्ट्रीब्युशन केलं. त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद बघून खूप चांगलं वाटलं. अजून जे अंध स्कूल आहे, शाळा आहे, तिथे भोजनाचा कार्यक्रम आपण ठेवला होता. एक कालीमठचं एक शाळा आहे कन्नड तालुक्यामध्ये, ग्रामीण ठिकाणी, जिथे बारा वेगवेगळ्या गाव तांडे वस्तीच्या लहान मुलामुली त्यांची शाळेमध्ये पाचवी ते दहावीची शाळा आहे. त्या दहावीच्या शाळेमध्ये एक साडेचारशे ते पाचशे विद्यार्थ्यांचं आरोग्याचं शिबिर आपण घेतलं. त्याचबरोबर त्यांची जे पालकं आहे त्यांना कोणताही एक आजार असला तर त्यांना आपण देवाभाऊंच्या नावाने एक कार्ड दिलं. एका वर्षामध्ये आपण केव्हाही जरी आला तर त्याची तपासणी त्याला करता येईल असं त्याची सुविधा आपण केली. त्याचबरोबर गाईसाठी चारा असेल, अन्नदान असेल, असे उपक्रम आपण जवळपास दहा उपक्रम आतापर्यंत गेलेला आहे. उद्यासुद्धा जवळपास दीडशे ते दोनशे लोकांचा ब्लड डोनेशनचा कॅम्प आपण अरेंज केलेला आहे.
मनपामध्ये बारा ठिकाणी जवळपास बारा सब सेंटर आहे आरोग्याचे. त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीच्या टीमच्या मार्फत आरोग्याचे काम आदरणीय आपले सावे साहेब त्याच्यामध्ये कॉर्डिनेटर म्हणून आहेत, त्यांच्या सहाय्याने हे चालू आहे. असं वेगवेगळ्या ठिकाणी समाजकार्य चालू आहे. त्यामुळं हा वाढदिवस बॅनरबाजी नसून कार्यानुसार भरलेला आहे असं मला वाटतं.